मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत की पायपिंगसाठी आपल्याला पट्ट्या किती इंचाच्या काढायच्या आहेत आणि त्या कशा पद्धतीने काढायच्या आहेत, संपूर्ण माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आता इथे आपल्याला पायपिंगसाठी पट्ट्या सरळ लाईनीमध्ये कट करायच्या नाहीत. इथे बघू शकता हा सरळ कपडा आहे, सरळ आहे, तर इथे आपल्याला अशा क्रॉसमध्ये कट करायच्या आहेत. बघू शकता इथे जर तुमच्याकडे कपडा कमी असेल तर एकाला एक जॉईन करून घ्यायचा आहे तुम्ही. हे पहा अशा पद्धतीने इथे क्रॉस काढायचे आहेत. आता सर्वात आधी पट्टीच्या साहाय्याने आपल्याला एक लाईन ओढून घ्यायची आहे. कपडा जास्त असेल तर अशा पद्धतीने काढू शकता, क्रॉसमध्ये काढायचे आहे. ते पहा एक क्रॉस लाईन ओढून घेते अशा पद्धतीने, बघू शकता इथे. हे पहा अशा पद्धतीने मी एक इथे क्रॉस लाईन ओढून घेतली. आता इथे पट्ट्या काढताना आपल्याला एक एक इंचाच्या काढायच्या आहेत. हे पहा ह्या बाजूला एक इंच घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे एक इंच मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने एक एक इंच मार्किंग करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे एक एक इंचाचं मार्किंग आपल्याला दोन्ही बाजूंना सुद्धा करून घ्यायचं आहे. हे पहा इकडच्या सुद्धा बाजूला त्याच पद्धतीने मार्किंग करायचं आहे इकडं. हे पहा अशा पद्धतीने पट्ट्या एकदम व्यवस्थित निघतात असं मार्किंग करून घ्यायचं आहे, म्हणजे आपली तिथे पायपिंग सुद्धा व्यवस्थित येते. हे पहा बघू शकता इथे असं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. पहा इथून सुरुवात करते. सर्वात आधी हे मधोमध बरोबर व्यवस्थित कट करून घेते. हे पहा अशा पद्धतीने हे कट करायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता इथून हे कट करायचं आहे अशा पद्धतीने. हे पहा बघू शकता इथे अशा पद्धतीने हे मी कट करून घेतलेलं आहे. इथे बघू शकता हे थोडंसं क्रॉस आहे, असं सरळ लाईनमध्ये कट करायचं आहे. हे पहा ही झाली एक पट्टी. आता ही दुसरी सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे दुसरी सुद्धा पट्टी आपल्याला अशाच पद्धतीने कट करून घ्यायची आहे. हे पहा म्हणजे आपल्याला दोन्ही पुढच्या बाजूला सुद्धा लागणार आहे आणि पाठीच्या बाजूला सुद्धा ते जोडायला सुद्धा पुरतात. हे व्यवस्थित आपल्याला सरळ लाईनीमध्ये कट करायचं आहे. क्रॉस आहे थोडंसं, ते व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे. ह्या पायपिंगसाठी काढलेल्या पट्ट्या आपल्याला एकाला एक जॉईन करून घ्यायच्या आहेत. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे पूर्ण व्यवस्थित शिलाई सुद्धा मारून घ्यायची आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने पट्ट्या आपण जोडून घेतल्या. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. आता इथे आपल्याला पायपिंग टाकायची आहे. हे पहा बघू शकता इथे थोडीशी पट्टी अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे आणि इथून सुरुवात करायची आहे. सर्वात आधी इथे गळ्याच्या आकारानुसार इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे.
आता इथे आल्याच्या नंतर बघू शकता इथे थोडंसं अशा पद्धतीने पुढे घ्यायचं आहे शिलाई मारत मारत. आता इथे बघू शकता एवढा कपडा इथे आपल्याला कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने आणि इथे सुद्धा आपल्याला अशा पद्धतीने थोडंसं फोल्ड करायचं आहे अशा पद्धतीने बघू शकता इथे आणि शिलाई मारत मारत घ्यायची आहे बघू शकता अशा पद्धतीने. इथे बघू शकता पूर्ण शिलाई करून झालेला आहे. आता इकडच्या बाजूत सर्वात आधी चेक करून घ्यायचं आहे दोन्ही एकसारखं आहे का हे पहा असं बघायचं आहे. बऱ्याच वेळा काय होतं कमी जास्त होतं आणि तिथे आपलं हुक उचललं जातं, लक्ष देऊन बघायचं. हे पहा बघू शकता इथे एकसारखं आहे का असं चेक करायचं असतं. बऱ्याच वेळा काय होतं कमी जास्त होतं शिलाई करताना, त्यासाठी हे चेक करायचं आहे. नंतर आपल्याला पायपिंग टाकायची असते. आता इथे काय करायचं हे पहा इकडची बाजू घ्यायची आहे आपल्याला. हे पहा आता एवढं शिल्लक आहे अशा पद्धतीने आपण इथे शिलाई मारून घेतली. आता इथे हा कपडा इकडच्या बाजूला अशा पद्धतीने घ्यायचा आहे. बघू शकता इथे फक्त हा कपडा त्याच्यामध्ये हा इथला कपडा त्याच्यामध्ये सापडला पाहिजे, हे फक्त आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. हे पहा आता इथे बरोबर आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने पकडून व्यवस्थित आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हे पहा हा कपडा वरती घ्यायचा आहे थोडा थोडा अशा पद्धतीने. हे पहा इथे बघू शकता अशा पद्धतीने थोडंसं असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि अशी शिलाई मारून घ्यायची आहे, जेणेकरून हा कपडा आपला शिलाईमध्ये सापडला पाहिजे. बघू शकता खूप सोपी पद्धत आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे. हे पहा अशा पद्धतीने, हे पहा अशा पद्धतीने एकदम सावकाशमध्ये. आता इकडे पण हे पहा हे व्यवस्थित पकडायचं आहे, एका लाईनीमध्ये आलं पाहिजे आणि कपडा हा फोल्ड करून घ्यायचा आहे. आता इथे बघू शकता अशा पद्धतीची आपली पट्टी तयार झाली. बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने इकडची सुद्धा बाजू बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने तर आपल्याला अशा पद्धतीने पकडायचं आहे आणि बरोबर इथे शिलाई तुमची आली पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला तिथे पायपिंग टाकून घ्यायची आहे. तुम्ही इथे गोट सुद्धा म्हणू शकता आणि पायपिंग सुद्धा म्हणू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जाड नाजूक ठेवायचे असेल तेवढी तुम्ही इथे ठेवू शकता.
इथे बघू शकता हे पहा अशा पद्धतीने आपल्याला एकसारखी पायपिंग टाकून घ्यायची आहे. बघू शकता इथे आणि पाठीमागची बाजूसुद्धा तुम्ही इथे बघू शकता. हे पहा अशा पद्धतीने, म्हणजे पाठीमागच्या बाजूला तुमचा एक धागासुद्धा तुम्हाला तिथे दिसणार नाहीये. अशा पद्धतीने तुम्ही सर्व पायपिंग टाकायची आहे. बघू शकता इथे तुमच्या गळ्याचा आकारसुद्धा एकदम असा व्यवस्थित येतो क्रॉसपट्ट्या काढल्याच्या नंतर. बघू शकता इथे पायपिंग आपली तयार झालेली आहे आणि गळ्याचा आकारसुद्धा बघू शकता इथे क्रॉसपट्टी काढल्यामुळे खूप असा व्यवस्थित येतो. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने नक्की पायपिंग टाकायची आहे, एकसारखी सुद्धा येते. बघू शकता इथे हे पहा अशा पद्धतीने गळ्याचा आकार एकदम असा व्यवस्थित येतो आणि पाठीमागची बाजूसुद्धा पूर्ण तुम्ही बघून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने बघू शकता इथे तुम्हाला एक धागासुद्धा तिथे दिसणार नाहीये. ही सुद्धा बाजू तुम्ही बघू शकता. हे पहा एकदम एकसारखी पायपिंग येते. तुमच्या इथे आवडीनुसार तुम्हाला नाजूक ठेवायचे असेल तर नाजूकसुद्धा ठेवू शकता, तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही करायची आहे. बघू शकता इथे हे अशा पद्धतीने तुमची पूर्ण पायपिंग इथे येणार आहे आणि तुम्ही आकारसुद्धा बघू शकता इथे पुढच्या गळ्याचा खूप असा व्यवस्थित आलेला आहे. तुम्ही नक्की अशा पद्धतीने पायपिंग करायची आहे. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार इथे जाड हवे असेल तर जाडसुद्धा ठेवू शकता आणि नाजूक हवे असेल तर नाजूकसुद्धा ठेवू शकता. इथे पाठीमागची बाजूसुद्धा बघू शकता, गळ्याचा आकार एकदम व्यवस्थित आणि गोलसुद्धा आलेला आहे. बघू शकता इथे हे अशा पद्धतीने आपली इथे पायपिंग तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ह्याच पद्धतीने नक्की करायचे आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.